शेतीला इतकी सोपी करू की नवीन पिढी याच्यामध्ये यायला घाबरणार नाही. आणि एका देशी गाईच्या दूध विकून सगळं आम्ही आमचं शिक्षण घेतलंय. स्लरीची जर क्वालिटी तुम्ही बघत असाल तर याच्यात बघा किडे आळी वगैरे काही नाही, याच्यातनं गाळून बाहेर येते. ही तुम्हाला ड्रिपनी वगैरे सोडायला सगळ्यासाठी आपल्याला कामात येते.
जुगाडमध्ये एक असं करत केलं.
बरोबर. आणि स्मार्टली वर्क करा म्हणजे शेती सोपी जाईल तुम्हाला.
ह्या शेतीमधून जे आपण रासायनिक शेती करतो त्याच्या कितीतरी पटीने आपण नियोजन करू आणि याच्यामधनं एक वेगवेगळे व्यवसाय काढ काढतात हे म्हणजे पहिले फक्त शेती करत होते, त्यातून अजून काय काय विकायला लागलेत हे आपण पुढे पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी सूरज मुके, तुमचं Farming Babaji यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आपण मागील व्हिडिओमध्ये पूर्ण organic farming कशी शेती केली जाते, कसं त्यामधनं उत्पन्न घेतलं जातं आणि बाकीचे शेतकरी कसं उत्पन्न घेऊ शकतात ही पूर्ण माहिती पाहिली होती. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आई बटनमध्ये लिंक देतो, तो व्हिडिओ पूर्ण पहा, कारण खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तळागाळातल्या शेतकऱ्याला आपण एक काहीतरी सहारा किंवा पारंपरिक शेतीतून कुठेतरी वरती येण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी करत असेल तर त्यासाठी तो व्हिडिओ एक नंबर होता. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की जे ज्ञानेश्वर बोडके होते साहेब, ज्यांनी आपल्याला मुलाखत दिली, त्यांचाच मुलगा मग शेतीमध्ये उतरलेला आहे, का उतरला आहे आणि काय काय ऑटोमेशन केले त्यांच्याच फार्मवरती, का त्यांच्याच शेतीमध्ये त्या त्याने त्यांना काय फायदा झाला आणि शेतकऱ्यांना कसा फायदा होईल. एक जुगाड जुगाड मानता येईल आपल्याला, का कमी खर्चामध्ये खूप चांगले फायदे झालेले आहेत. त्यांच्या गिरगाईचा गोठाही पाहू, त्यामधनं कसं उत्पन्न चालतं, कुठं विक्री होते, गिरगाईविषयी पण माहिती पाहू ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पहा, माहिती पूर्ण आणि मस्त व्हिडिओ होणार आहे. साहेब, सगळ्यात पहिलं तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, मी प्रमोद ज्ञानेश्वर बोडके. मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि शेतकरी पण. म्हणजे जसं वडिलांनी शेतीला सुरुवात केली तर आम्ही त्यांच्याबरोबर शेतीमध्ये आलो. तर शेतीमध्ये भरपूर प्रॉब्लेम म्हणजे मजुरांची समस्या ती आम्हाला फार जाणवली, कारण आम्ही I T पार्कच्या जवळ राहतो. I T पार्कच्या जवळ राहिल्यामुळं मजूर शेतीमध्ये कामाला मिळतच नव्हते. मग आम्ही शेतीमध्ये काम करायचं तर जड कामं व्हायची नाही, किंवा वडील जर बाहेर गेले तर सगळी जी जड कामं आहे ती तशीच राहायची. म्हणून आम्ही निर्णय घेतला की शेतीमध्येच करिअर करू आणि शेतीला इतकी सोपी करू की नवीन पिढी याच्यामध्ये यायला घाबरणार नाही. त्याच्यामुळं मग आम्ही आलो. आमच्याबरोबर आता आमचे जे दीड लाख शेतकरी त्यांची सगळ्यांची मुलं चांगलं शिक्षण घेऊन, म्हणजे बऱ्यापैकी मुलं इंजिनियर, डॉक्टर वगैरे होऊन पण शेतीमध्ये काम करतात. कारण शेतीमध्ये फार पोटेन्शियल आहे, फक्त त्याच्यामध्ये मेन जे राहतं ते अर्थशास्त्र तुम्हाला कळायला पाहिजे. या हिशोबाने आता आम्ही सगळं यामध्ये काम करतोय. आणि याच्यात मेन पार्ट म्हणजे आम्ही आमचं शिक्षणही शेतीच्या जीवावर आणि एका देशी गाईच्या दूध विकून सगळं आम्ही आमचं शिक्षण घेतलं आहे. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे आपल्याला इथं आता सगळ्या गिरगाई आहे माझ्याकडं, तर त्याच्यामध्येच की त्यांचं दूध काढण्यापासनं त्यांचं चाऱ्याचं गणित ते सगळं आम्ही इतकं सोपं केलं की एक गाई जर तुम्हाला सांभाळायची असेल तर मग आपल्याला जास्त जागेची वगैरे गरज नाही. थोडं एक एक गुंठ्याची वगैरे जागा पाहिजे जिथं मुक्त संचार गोठा जसा आपला आहे, त्याच्यामध्ये हायड्रोपोनिक चारा केला, याच्यामुळे चाऱ्याचंही फार गणित सोपं झालं. आणि या पद्धतीने जर तुम्ही करत असाल तर तुमचा एका गाईसाठी दिवसभराला पंधरा किलो ओला चारा आणि पाच किलो सुका चारा या पद्धतीने आम्ही सगळं तिला देतो.
ते हायड्रोपोनिक कुठं केलं आपण पाहू जरा.
हायड्रोपोनिक या मी तुम्हाला दाखवतो आता. हायड्रोपोनिकचा मेन जो फायदा आहे, एकोणीस टक्के प्रोटीन्स फायबर आहे त्याच्यामध्ये, व्हिटॅमिन ई आहे.
ज्याच्यामुळं आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने याचा फायदा होतो. आणि ऑर्गॅनिक चारा म्हणलं तरी चालेल, कारण याला दुसरा आम्ही काही देत नाही.
हां.
प्रत्येक ट्रेला एक फॉगर आहे जो ऑटोमॅटिक दर तासाला एक मिनटं चालू होतो आणि बंद होतो.
हम्म, हम्म.
आणि चाऱ्याची जर क्वालिटी तुम्ही बघत असाल तर हा एवढा स्वच्छ चारा आहे म्हणजे.
हे बघा मित्रांनो. हम्म, हम्म, हम्म.
आणि याला खाली तुम्ही बघताय काही नाही, म्हणजे फक्त पाण्यावरती.
नाही, फक्त पाण्यावरती चालतं, हायड्रोपोनिक हेच आहे.
याच्यामध्ये नाही कोणतं माती, खत, कोकोपीट कशाची गरज नाही.
हे कधी केलं होतं?
आता याला आमचं पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष.
हो, याच्या आधी आम्ही बांबूमध्ये केलं होतं लो कॉस्टमध्ये.
हम्म.
आता जे आयमध्ये केलं थोडंसं हेवी, पण पंधरा वीस वर्ष याला लाईफ आहेत. याच्यात फक्त आता सध्या आम्ही मका केलीत, याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही धान्य घेऊ शकता. पण आम्ही मोस्टली मका एवढ्यासाठी घेतो की मका गोड असते, गाईलाही खायला आवडते.
हम्म.
सगळ्यात कॉस्टिंगमध्ये सगळ्यात कमी मकाचे.
गाईला आता सध्या चारा कोणता कोणता आहे आणि काय काय आहे?
हां, आता गाईला मी सकाळी एक ट्रे देतो हायड्रोपोनिकचा.
हम्म.
एका ट्रेमध्ये एक किलो सुकी मका टाकतो, त्याची सात दिवसात सात किलो होते. त्यामुळे सकाळी सात किलो, संध्याकाळी सात किलो, चौदा किलो ओला चारा झाला. आणि सकाळ दुपार संध्याकाळ दोन दोन किलो सुका चारा, म्हणजे हा पंधरा किलो, चौदा किलो आणि सहा किलो सुका चारा, असा वीस किलो चारा आम्ही एका गाईला देतो.
हम्म.
आणि चाऱ्याला जो आपला खर्च होतो, जसं की आत्ता साडेचार पाच रुपये किलोनी ऊसाचं वाढ वगैरे आपल्याला मिळतं, त्याच्यापेक्षा कमी याच्यामध्ये हा चारा तयार होतो. चार रुपये वगैरे किलोला खर्च आहे, कारण एका किलो मक्याचे सात किलो तयार होतात. आणि जर तसं बघितलं तर मकाचा जो रेट आहे सव्वीस ते अठ्ठावीस रुपयाच्या मध्ये आहे, त्यामुळे चार रुपयाचं जरी बघितलं तरी अठ्ठावीस रुपयांनी तुम्हाला हा चारा पडतो. पण इतका पौष्टिक चारा ना तुमच्या ऊसामध्ये तेवढं पोषण तत्व आहे ना दुसऱ्या कोणत्या चाऱ्यात, त्यामुळे हा चारा बेस्ट गाईज.
आता आपल्याकडे गाई कोणत्या आहेत, कोणत्या जातीच्या आणि किती गाई आहेत?
हां, आता माझ्याकडे जर बघितलं सगळ्या गीर गाई आहे, कारण एकाच्याच मी सगळ्या वाढवल्या म्हणून.
बर.
पण आणि त्याच्यामध्ये जे आहे ते दोन दूध देतात आणि दोन गाभण आहे, कारण की मला वर्षभर ग्राहकांना दूध लागतं सेम.
मग वर्षभर असंच राहतं का?
आता आम्ही लावतानाच ते तसं केलं की जेव्हा एका गाईचं दूध कमी होत जातं तेव्हा दुसरी गाई येते, म्हणजे वर्षभराचं जे ग्राहकांना दूध पाहिजे ते असं या पद्धतीने टिकवता येतं.
दोन मग एक वर्षभर सलग सततता किती असते दुधाची?
चला, एका तसं आम्ही बघितलं तर आम्हाला रोज वीस लिटर दूध मिळतं, तेवढी ऑर्डर आम्हाला कंटिन्युअसली पूर्ण करावी लागते. त्याच्यामुळे मग आम्ही गाया तशा अल्टरनेट घेतो.
मग आता ग्राहकांना तुम्ही स्वतः पुरवताय म्हणजे जाऊन की ग्राहक इथे येऊन घेऊन जातो?
आमचं असं म्हणणं राहतं आहे की जवळचे जेवढे ग्राहक आहे त्यांनी स्वतः गोठ्यावर येऊनच दूध न्यावं, कारण आमचं असं मत आहे की गोठ्यावर आलं की त्यांचं आयुष्यही वाढतं, त्यांचं आयुष्य वाढलं ते अजून आपल्याकडून खरेदी करतील. त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की जे जवळचे ग्राहक आहे ते इथे येऊन नेतात, आणि जे लांबचे ग्राहक आहे ते आठवड्यातून एकदाच येतात, पाच सहा लिटर दूध घेऊन जातात, ते तुमचं पंधरा वीस दिवस टिकू शकतं.
हम्म.
फक्त ते तापवायचं नाही, जेवढं पाहिजे तेवढं तापवायचं आणि यूज करायचं, म्हणजे ते पंधरा वीस दिवस टिकतं.
मग आता जी विक्री करताय त्याच्यामध्ये फक्त दुधाची करताय का अजून काय करताय याच्यामध्ये?
गाई म्हटलं की गाईचं आम्ही वेस्टेज काही जात नाही, याच्यामध्ये आम्ही शेण, गोमूत्र, त्याच्यानंतर शेणखत, स्लरी सगळं विक्री केली जाते. कारण की आता जे आमचं शेण आहे तुम्हाला दिसत असेल मुक्त संचार गोठ्यामध्ये, शेणखत पण आता आम्ही वीस रुपये किलोने विकतो. जवळचे जी सोसायटीवाली आहे किंवा टेरेस गार्डनिंग, किचन गार्डनिंग जे लोकं करतात ते आमचं शेणखत घेऊन जातात. आम्ही जीवामृत पण तयार केले बायोगॅसद्वारे, तेही विकलं जातं. गोमूत्र आम्ही शंभर रुपये लिटरने विकतोय.
बरं,
सगळ्या आजारांना औषध म्हणजे गोमूत्र, तेही विकलं जाते. गोवऱ्या करतो आम्ही, तेही पाच रुपयाला एक गौरी विकतो. त्याच्यामुळं गाईचं असं काही नाही जे वेस्टेज आहे. दूध तर तुमचं रोजच्या पैशासाठी झालं, पण बाकीचं जर लॉंग टर्मचा विचार केला तुम्ही तर सगळं तिचं विकलं जाऊ शकतं.
आपण डिटेलमध्ये पाहू एकूण एक काय काय विकता याच्यामध्ये.
चालेल, नक्की.
पहिलं आपण एक एक गोष्ट पाहूया, जे की आता शेणखत.
हा,
शेणखताची एक विक्री किती होत असं एक अंदाज आहे तुमची?
आता जर आमची विक्री बघितलं तर आमच्या स्वतःच्या शेतासाठी जर आम्हाला बघितलं तर पन्नास साठ हजार रुपयाचं शेणखत लागतं आम्हाला वर्षाला, ते फ्री ऑफ कॉस्ट झालं. आणि बाकी जर विक्री बघितली तर आम्ही एक शंभर दोनशे किलोपर्यंत विक्री आम्ही करतो, कारण आम्ही वर्षभरात, कारण एका गाईचं आम्ही गणित धरतो.
वर्षभरात.
आता आमच्याकडे जास्त आहे तर आम्ही नक्की जास्त करू, पण एका गाईचं गणित जर बघितलं तर त्या पद्धतीने तुम्हाला करता येईल.
आणि गोमूत्राची मागणी कशी मार्केटमध्ये?
आता गोमूत्राची मागणी बऱ्याच लोकांना खूप बी पी, शुगर, कॅन्सर बरेच आजार वाढत चालल्यात. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला जो उपाय असतो त्याच्यात सांगतात की देशी गाईचं दूध आणि गोमूत्र प्या. कॅन्सरसारखे आजार जर गाईचं गोमूत्र बरे करू शकतं. त्याच्यामुळं भरपूर लोकं आमच्याकडे यायला लागले की आम्हाला देशी गाईचं गोमूत्र पाहिजे. तिथून सुरुवात केली. आता भटजी असू द्या पुण्यातले सगळे, त्यांनाही गोमूत्र लागतं, गोवऱ्या लागतात, ते आमच्याकडून त्यांनी टाईप करून घेतलं आहे. बऱ्यापैकी जे आमचे ग्राहक आहे जे दूध घ्यायला यायचे ते गोमूत्र घ्यायला सुरुवात करतात. आम्ही स्वतः गोमूत्र सकाळी अमावस्यापोटी पितो, त्यामुळे सगळ्या लोकांना आम्ही त्याचे उपाय सांगतो.
आणि याचा अर्थगणित सांगायचा म्हणजे विचार केला, खर्च किती, आपलं उत्पन्न किती निघतं एका गाईचं किंवा तुमच्या चार गाईंचं सांगू शकता तुम्ही?
तर आता मी एका गाईचं सांगतो. एका गाईची जर किमतीपासून पकडलं तर पंचावन्न साठ हजार रुपये किंमत असते. त्याच्यानंतर जर दिवसाचा खर्च बघितला तर दोनशे ते अडीचशे रुपये दिवसभराचा खर्च आहे. त्या गाईपासनं तुम्हाला एक आठ ते दहा लिटर दूध जे तुम्ही ऐंशी ते शंभर रुपयाच्या मध्ये विक्री करू शकता, ते जरी विकलं तरी तुम्हाला आठशे रुपये मिळाले. अडीचशे रुपये गाईचा खर्च कमी करा, साडेचारशे रुपये तिथंच तुम्हाला प्रॉफिट आहे. त्याच्यानंतर गाईपासनं जे शेण निघतं, पंधरा किलो शेण आहे, त्यातला आम्ही पा पाच किलो शेण जे आहे ते शेणखतासाठी ठेवतो आणि दहा किलो शेण जीवामृतसाठी ठेवतो. ते आम्हाला त्याच्यासाठी लागतं, कारण की एका एकरला दीड लाख रुपयाचं लिक्विड फर्टिलायझर लागतं, ते त्याच्यातनं भागून जातं. म्हणजे एका गाईचं जर बघितलं तर खताचा जो एक एकरचा खर्च आहे दोन अडीच लाख रुपये, तो कमी झाला तुमचा. मेन म्हणजे तुम्हाला रोजचे चारशे रुपये प्रॉफिट मिळायला लागलं, त्याच्यामुळं बारा ते पंधरा हजार रुपये तुमचं महिन्याचं प्रॉफिट ते झालं. त्याच्यानंतर एक्स्ट्रा म्हणजे यांचं आम्ही गोमूत्र विकतो शंभर रुपये लिटरनी. रोज आमच्याकडून कमीत कमी दीड ते दोन लिटर गोमूत्र विकलं जातं, ते दोनशे रुपये. शेणखत जर बघितलं तर आम्ही एक वीस पंचवीस किलो शेणखतही विकू शकतो महिन्यातनं वगैरे एकदा वगैरे. आणि स्लरी स्लरी पण आम्ही आता सध्या पंचवीस ते तीस रुपये लिटरने विकतो.
तर ते म्हणजे एका बऱ्यापैकी आता काय आहे ना की आमच्याकडून टेरेस गार्डनिंग करणारे लोक आहे, किचन गार्डनिंग, बाल्कनीमध्ये फार्मिंग करतात, ती लोकं त्यांच्याकडं तर काय फर्टिलायझर नाही, ती आमच्याकडून जीवामृत वगैरे नेतात.
ते कोण घेणारे कोण आहेत, ग्राहक कोण आहेत?
त्याच्यामुळे एका गाईचं जर वर्षाचं बघितलं तर ती गाई आपल्याला सगळ्या गोष्टींमधनं प्रॉफिट जर म्हणलं तर ते वेगळं, पण पैसे वाचून देते अडीच ते तीन लाख रुपये.
बरोबर
आणि याच्यात जसं मी म्हणलो ना की फक्त दूध विकून फायदा नाही, तुम्हाला तिचे बाय प्रॉडक्ट जे आहे ना ते पण विकता आले पाहिजे, म्हणजे तुमचं प्रॉफिट वाढेल.
बरोबर, सगळ्या गोष्टी विकल्या. आणि असं नाही का मित्रांनो फक्त हे बोलतात, हे स्वतः विक्री करतात तेव्हा ते आपल्याला सांगतात ते.
आत्ताही आमचे आता भाजीचे पॅकेजिंगची ऑर्डर चालू आहे, तिथे तुम्हाला गेल्यावर कळेल की काही ऑर्डरमध्ये गौरीचे पॅकेट आहे, स्लरीचं एक बॉटल आहे.
बरोबर
म्हणजे जे आमचे ॲप अभिनव कार्ट म्हणून ॲप आहे त्याच्यावर आम्ही भाजीबरोबर हे पण प्रॉडक्ट टाकले, कारण लोकांना ते पाहिजे म्हणून आम्ही ते टाकले आणि लोक घेतात.
बरोबर. तर आपण जीवामृत केलेलं पाहू आणि यांनी बायोगॅसमध्ये काय केलेलं आहे.
हो, बायोगॅस. बायोगॅसचा मेन उपयोग जो होतो तो आपल्याला गॅस म्हणून तो होतोच, पण लिक्विड फर्टिलायझर आम्हाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता, कारण जीवाणू जीवामृत बनवायची प्रोसेस फार हार्ड आहे, सगळ्यांनाच माहिती आहे ती. वीस किलो शेण, डाळीचं पीठ, काळा गुळ, आणि ती प्रोसेस इतकी हार्ड आहे त्याच्यामुळे लोक त्याच्यातनं कंटाळली आणि बंद केलं.
हां बरोबर.
आम्ही काय केलं, बायोगॅसची सुरुवात केली. बायोगॅसमध्ये आपल्याला रोज दहा किलो शेण टाकायचे, हा टब आहे हा, दहा किलो शेण टाकताना दहा लिटर पाणी घ्यायचं, म्हणजे थोडंसं रबडी करायची.
बरं, इथनं शेण टाकलं आपलं. हां
टाकलं की हा दोन हजार लिटरचा टँक आहे, याच्यामध्ये तुम्ही जसं शेण टाकाल, शेणातला बॅक्टेरिया ते कुजवण्याचं काम करतो आणि याच्यामधनं तुमची स्लरी बाहेर येते. स्लरीची जर क्वालिटी तुम्ही बघत असाल तर याच्यात बघा किडे, आळी वगैरे काही नाही, एकदम क्लीन. तुम्ही एवढ्या जवळ आहे तरी वास येत नाही.
क्लिअर. नाही येते वास.
हे वैशिष्ट्य आहे देशी गायांच्या खाण्याचं पिण्याचं आणि त्याच्या डायजेशन सिस्टमचं. त्याच्यामुळं ही
मग स्लरी ही रोज काढली जाते अजून.
हा स्लरी आपल्याला आठवड्याला तीनशे लिटर मिळते. तीनशे लिटर स्लरी म्हणजे तीन एकरचं खत आपल्याला शंभरच लिटर लागते, कारण ही आम्ही एकाच पाच करून प्लांटला ड्रेंचिंग करतो किंवा ड्रिपद्वारे सोडतो.
बरं,
हा फिल्टर पण बायोगॅस बरोबर देतो, याच्यातनं गाळून बाहेर येते. ही तुम्हाला ड्रिपनी वगैरे सोडायला सगळ्यासाठी आपल्याला कामात येते, एकदम स्वच्छ.
म्हणजे स्वतः बनवलेले तुम्ही मॉडेल.
हे स्वतः बनवलेलं आहे. आता आमचं हडपसर वगैरे भागामध्ये बारामती इकोसिस्टम म्हणून त्यांच्याकडे आम्ही सगळं आता काम दिलेलं आहे, तिथून ते सगळं बनवलं जातं. मग त्याच्यामध्ये पण आता आम्ही पंचेचाळीस हजार रुपयाचा बायोगॅस आहे, गव्हर्नमेंट सबसिडी वगैरे देऊन तुम्हाला तो एक तेवीस किंवा पंचवीस हजारापर्यंत पडतो.
बरं.
पण पंचवीस वर्ष लाईफ आहे त्याला, आणि जरी नाही म्हणलं तर एक दीड लाख रुपयाचं लिक्विड फर्टिलायझर आणि चाळीस पन्नास हजार रुपयाचं इंधन म्हणजे तुमचा गॅस, याचा खर्च याच्यातनं भागला जातो.
आता हे स्लरी एक वेगळी होती आणि लिक्विड खालनं वेगळं होते.
लिक्विड खाली हे आम आम्ही या पद्धतीने विचार केला की मध्ये आम्ही एक फिल्टर दिला, जाळी दिली, त्याच्यातनं गाळून खाली येते. आठवड्याभरात शंभर लिटर स्लरी एका एकाला आपल्याला सफिशियंट, कारण हे गाणं वगैरे आता तेवढा वेळ नाही आहे आणि नवीन जनरेशन याच्यात लक्ष देणार पण.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही थोडंसं सिस्टम सोप्या केल्या की पटकन आलं की तुम्ही फक्त देऊ शकता.
बरोबर. एक जुगाड म्हणता येईल, जुगाडमध्ये एक असं करत केलं आणि एक कमी किमतीत तुम्ही पुरवतात.
बरोबर, कमी किमतीमध्ये.
हां हां बरोबर.
याच्यात तेच आहे मेन की कमी खर्चात एवढ्यासाठी आम्ही म्हणतो की शेतकऱ्यांनी हे घेतलं पाहिजे, नाही तर आम्ही इक्विपमेंट फार बनवले असते पण ते कुणीच घेतले नाही, त्याचा उपयोग नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
कमी किमतीत बनवले आणि सोपे म्हणजे शेतकऱ्याला समजले पाहिजे की त्याच्यात काय होतंय आणि कसं होतंय, म्हणजे शेतकरी स्वतःही बनवू शकतो त्या पद्धत घे असं काय
हां, ते पण आहे की असं नाही का बाबा माझ्याकडूनच घे, तुला करायचं तर स्वतः पण करू शकता किंवा यांच्याकडून घ्यायचं तर यांच्याकडून पण घेऊ शकता.
घेऊ शकतो, ज्याला जसं परवडेल. आणि आमचं काम काय आहे ना, आमचं काम म्हणजे आम्हाला शेतीमधनं वगैरे चांगले पैसे मिळतात, त्यामुळे हे काय आमचं असं नाही की याच्यातनं आम्हाला मिळालेच पाहिजे. हे एक सोशली म्हणून आम्ही की बाबा लोकांनी वापरलं पाहिजे, आता फायदा फार आहे शेतीमध्ये त्याच्यातनं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आता बघा, आपल्याला जमिनीच्या मशागतीसाठी बेड बनवण्यासाठी बऱ्यापैकी मोठे इक्विपमेंट लागतात, पण आपण तो न वापरता छोटे छोटे पॉवर टिलरचा यूज करायचा, ज्याच्यामुळे आपल्याला दहा मजुरांचं काम एक मशीन करेल आणि तेही कमी खर्चामध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीने स्वतः तुम्ही करू शकता. त्यामुळे अशा प्रकारच्या इक्विपमेंटचा तुम्हाला वापर करायचा आहे, जे आपल्याला जरी नाही म्हणलं तरी वीस पंचवीस हजार रुपयाचा खर्च दोन तीन हजार रुपयाच्या पेट्रोलमध्ये करेल. त्यामुळं हे छोटे छोटे इक्विपमेंट, पॉवर टिलर, त्याच्यानंतर तुमचं पोर्टेबल स्प्रे पंप, याच्यामुळे फवारणी तुमची होऊ शकते, असे इक्विपमेंट आपल्याला यूज करायचे, ते आपण तेही बघून घेऊया. आता याच्यामध्ये सगळ्यात मेन जर तुम्ही बघितलं तर कंट्रोल फार्मिंगमध्ये आम्ही आता व्हर्टिकल फार्मिंगचा पण कन्सेप्ट केला आहे. व्हर्टिकल फार्मिंगमुळं काय झालं की बाबा पहिले जमिनीवर करायचे, जमिनीवर केलं की एका बेडपासनं आम्हाला वीस जुड्या मिळायच्या. आता मी त्याच्यावर व्हर्टिकल फार्मिंग केली तीन लेअरची, ज्याच्यामुळे एकाच बेडपासनं मला आता साठ जुड्या निघायला लागल्या. कमी जागेत शेती जेव्हा तुम्ही करता तेव्हा वेळही कमी लागतो, लक्षही चांगल्या पद्धतीने दिलं जातं, प्रोडक्शनही चांगलं मिळतं आपल्याला. इथं आपला पोर्टेबल स्प्रे पंप, याच्याद्वारे आपली सगळी फवारणीची कामं होतात, कारण की पाठीवर ते पंप घेऊन वगैरे फवारणी आता शक्य नाही. त्यामुळं इक्विपमेंट अशी वापरा लाईट वेट की ज्याचा उपयोग करता आला पाहिजे, तुमचा मेंटेनन्स कॉस्ट कमी असला पाहिजे, आणि मेन म्हणजे लेबरला न वापरता येता तुम्ही स्वतः ते वापरू शकता, म्हणून ह्या इक्विपमेंटचा वापर करायचा आहे. आणि स्मार्टली वर्क करा म्हणजे शेती सोपी जाईल तुम्हाला.
पण हे पॉली हाऊसमध्येच वापरता येईल ना आपल्याला, ओपनलाही नो?
आणि नाही ओपनला पण आता जिथं आमची शेती, आमचं म्हणणं आहे की सगळी शेती बेड पद्धतीने करा, तिथं आपल्याला या सगळ्या इक्विपमेंटचा वापर होणार.
बरोबर.
कारण पाठीवर तुम्ही पंप घेऊन फवारणी करता, एका जागी ठेवा, तिथं तुमचं जे काय असेल जीवामृत किंवा जे फवारणी करायचं असेल ते ठेवा, त्याच्यामध्ये इनलेटचा पाईप टाकला तर याला तीनशे फूट पाईप जॉईन होतो, त्याने तुम्ही फवारणी करू शकता.
बरोबर. या अशा गोष्टीमुळं आपण आपलं टाईम, एफर्ट्स, पैसे सगळं वाचू शकतो आणि शेती सोपी करू शकतो अजून.
स- दोन्ही पण वाचू शकतो. काय आहे ना की आत्ताच्या पिढीचं तेच आहे की शेती सोपी नाही. भरपूर शे शेतकऱ्यांची मुलं म्हणतात की नाही आमच्या वडिलांनी फार कष्ट केलं, आता आम्ही तेवढं करू शकत नाही. मग आम्ही काय विचार केला की आपण शेती सोपी करू, म्हणजे नवीन जनरेशन आहे त्यांनाही वाटेल की बाबा हे काम सोपं आहे, आपण करू शकतो. एकदा त्यांच्यात तो जरा कॉन्फिडन्स आला की आम्ही करू शकतो, किती शेतीमध्ये नक्की येतील. त्याच्यामुळं आमचं याच्यामध्ये रिसर्च चालतं की नवीन इक्विपमेंटचा वापर करून शेती करणे, शेतीला सोपी बनवणे, त्याच्यातनं चांगल्या प्रकारे प्रॉफिट कमवणे. मग त्याच्यात जोडधंदे पण आले, जसं आता आम्ही व्हिजिट पण चालू करतो की जे बऱ्यापैकी लोकांना फार्म व्हिजिटला बोलवतो, ते येतात, सगळं फार्म बघतात, मेन म्हणजे ते येतात, बघतात आणि आमच्याकडून भाजीपाला, फळं, गायांचं दूध, तूप घेऊन जातात, ज्याच्यामुळं आम्हाला एका कस्टमरपासून हजार दीड हजार रुपये सहज मिळू शकतात त्यांनी जरी आलं तरी.
बरोबर
मग या पद्धतीचा पण विचार केला पाहिजे. फक्त शेती प्रोडक्शन याचा न विचार करता थोडंसं त्याला जोडधंदा म्हणून तुमचं ॲग्रो टुरिझम हे कन्सेप्ट पण आता बऱ्यापैकी पुढे येतील.
बरोबर आहे मित्रांनो, जर अशा तरुण विचारांनी, नवीन विचारांनी जर शेतीमध्ये आलं तर नक्कीच शेती फायदेमंद होईल आपली. तर भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओसोबत, चांगल्या माहितीसोबत. धन्यवाद.